धन्यवाद. आता आपण जाऊया आपल्या तळघरामध्ये. भरपूर लोक म्हणतात तळघर तळ, आता कसं आम्ही जळगावचे असल्यामुळे आम्हाला तळघरच जमतं. त्यामुळे बघा, तळघरात जाण्यासाठी हे उघडलं की असं आपल्याला इथं लॉक करायला लागतं, नाही तर ही पाटी डोक्यावर पडायची. ही लॉक केली की म्हणजे आपण जायला मोकळो. हा जो दरवाजा आहे हा आपल्या बेडरूममध्येच ओपन होतो, म्हणजे एका बेडरूममध्ये आपल्या सेक्शनमध्ये इकडनं पण किचनमध्ये येता येतं आणि पुढून पण येता येतं. तर चला सर, दाखवतो मी आपलं तळघर. तर तुम्ही बघू शकतात हे आपलं तळघर आहे. भरपूर लोक इन्स्टावर आणि फेसबुकवर विचारत होते सरांना की इथं गाई म्हशी कसं, गाई म्हशी नव्हते इथं बांधत, गाई म्हशींना लागणारा सगळा सामान इथं स्टोअर केला जायचा. म्हणजे त्यांचे गळ्यातले पट्टे असतील, काय असतील, जे काय असेल ते इथं स्टोअर व्हायचं. हे पण बऱ्यापैकी मोठं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि इकडचं इथं सामान यायचं कसं, तर हे दरवाजाच्या बाहेर.